मोहोळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माननीय राजू खरे यांना चळे येथील सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील समर्थक अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानंतर आज गोपाळपूर येथे भेटून राजू खरे यांना आपला पाठिंबा जाहीर केला.
यांचा पाठिंबाही तुम्हाला मिळाला आहे, काय सांगाल?
नाही, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये दोन हजार दहा दोन हजार चौदापासून खऱ्या अर्थानं आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये विविध आंदोलनं झाली. मोठमोठे लाखो लोकांचे मोर्चे अत्यंत शिस्तबद्ध निघाले आणि मग पूर्ण मराठा समाज रस्त्यावरती उतरल्यानंतर महाराष्ट्र सरकारची भूमिका होती की मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अनुसार त्यांना तो मूलभूत हक्क आहे. सर्वच मराठा समाज श्रीमंत नाही. दोन एकर, दीड एकर, तीन एकर, चार एकरवाला मराठा समाज अत्यंत गरीब आहे आणि त्या गरीब मराठा समाजाची मुलं शासकीय नोकरीमध्ये सर्व्हिसला लागणं, त्यांना ते उच्च जीवन जगणं हा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देणं ही काळाची गरज आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मनोजदादा जरांगे यांची मी जाऊन गावी आंतरवाली सराटीला भेट घेतली. दादांना आम्ही आमच्या पाठ याचं पत्र दिलं, प्रतिज्ञापत्र, आणि एवढं दादांना सांगितलं की दादा, महाराष्ट्राच्या विधानसभेत ज्यावेळी मी आमदार म्हणून निवडून जाईल, मराठा समाजाला जर आरक्षण दिलं नाही तर सरकारला झो- भाजीपाला विकणारा मराठा समाज आहे, हमाली करणारा मराठा समाज आहे, लोकांच्या हॉटेलमध्ये काम करणारा मराठा समाज आहे, सायकल दुकान चालवणारा मराठा समाज आहे, रिक्षा चालवणारा मराठा समाज आहे, बैलगाडी चालवणारा मराठा समाज आहे. मराठा सभ समाजातले दहा टक्के लोक सधन आहेत, आज नव्वद टक्के लोक हे गरीब आहेत. त्यामुळं जर अनुसूचित जातीसाठी आरक्षण मिळालं, ओबीसीसाठी आरक्षण मिळालं, व्ही जे एन टीसाठी आरक्षण मिळालं, एन टीसाठी आरक्षण मिळालं, तसं आमचं म्हणणं आहे की मराठा समाजाला त्यांच्या लोकसंख्येच्या निकषानुसार एक विशिष्ट असं दहा टक्के पंधरा टक्केचं आरक्षण केंद्रानं, राज्य सरकारनं केंद्राकडे बसावं. आज मोदीचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आल्यानंतर ना आम्ही केंद्र सरकारच्या उरावर बसून ते आरक्षण मराठा समाजाला मिळवून ते कन्वर्ट करणार, ते गॅजेटमध्ये मंजूर करून घेणार आणि मराठा समाजाला नोकरीमध्ये प्राधान्य, मराठा समाजांना शिक्षणामध्ये प्राधान्य, मराठा समाजांना आर्थिकदृष्ट्या प्राधान्य आणि मराठा समाजातल्या गोरगरीब मराठा समाजाची आर्थिक बाजू भक्कम होणं, त्यांचं राजकीय जीवन उंचावलं पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण आमचं आहे. आणि आम्ही आज तुम्हाला सांगतो, मी राजू खरे म्हणून उद्या आमदार झाल्यावर बी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सरकारनं जर गपचीप मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर सरकारला रातभर झोपू देणार नाही.
आमदार झालेला नाही आता.
ए पोपट ये की.